कोपरगाव शहरात निवडणुकीचं राजकीय तापमान चांगलंच वाढलं असून उमेदवार आणि पक्ष कार्यकर्त्यांच्या हालचालींनी रविवारी संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. आज सतरा नोव्हेंबर उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं सकाळपासूनच तहसील कार्यालय परिसरात मोठी धावपळ पाहायला मिळाली. सकाळीच विविध पक्षांचे उमेदवार आपापल्या समर्थकांच्या मोठ्या ताफ्यासह तहसील कार्यालयात दाखल झाले. बॅनर, ढोल ताशे आणि जल्लोषात उमेदवारांनी आपापले अर्ज दाखल करत शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे कार्यालय परिसर काही काळ गजबजून गेला होता. दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण दोनशे एकवीस उमेदवारी अर्ज दाखल झाले. नगराध्यक्षपदासाठी नऊ उमेदवारांकडून पंधरा अर्ज तर इतर सर्व पदांसह एकूण दोनशे छत्तीस अर्जांची नोंद झाली असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. या संदर्भात माहिती निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार महेश सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिकृत आकडेवारी जाहीर केली आहे. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नसून अर्ज स्वीकृतीची कामं पूर्णपणे पारदर्शक आणि शांततेत पार पडल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. येत्या काही दिवसात अर्ज छाननी, मागे घेणे आणि अंतिम यादी जाहीर करण्याची प्रक्रिया पार पाडली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. Samrat News साठी अजय विघे, कोपरगाव.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकरता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात आज अखेर दोनशे छत्तीस एवढे नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. आज तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल होण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. कालपर्यंत या ठिकाणी एकशे सोळा एवढे नॉमिनेशन पत्र दाखल झालेले होते. आज एकशे वीस दाखल झाले आणि टोटल दोनशे छत्तीस एवढे नामनिर्देशन पत्र हे कोपरगाव नगर परिषदसाठी या ठिकाणी आज अखेर दाखल झालेले आहेत. यापैकी कालपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी चार आणि आज अकरा असे एकूण नगराध्यक्ष पदासाठी एकूण पंधरा अर्ज आज अखेर दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर कालपर्यंत एकशे बारा अर्ज हे सदस्यांसाठी आणि आज एकशे नऊ अर्ज दाखल झालेले आहेत. असे एकूण दोनशे एकवीस अर्ज हे सदस्यांसाठी या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत. या सर्वच्या सर्व दोनशे छत्तीस अर्जांपैकी पंधरा अर्ज हे अध्यक्षांसाठीचे आहेत आणि दोनशे एकवीस अर्ज हे सदस्यांसाठीचे आहेत. या टोटल दोनशे छत्तीस अर्जांची छाननी ही उद्या सकाळी अठरा तारखेला उद्या सकाळी अकरा वाजता याच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात होणार आहे. आणि त्यानंतर एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवशी माघारीचा दिवस आहे. दिनांक सव्वीस अकरा रोजी चिन्ह वाटप करून आम्ही अंतिम यादी प्रसिद्ध करणार आहोत. धन्यवाद.
गाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या तीन वाजण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एकूण नऊ उमेदवारांनी पंधरा अर्ज दाखल केलेले आहेत आणि उद्या सर्व अर्जांची या ठिकाणी छाननी, सदस्यांची आणि नगराध्यक्षांच्या उमेदवारीच्या अर्जांची छाननी याच ठिकाणी होणार आहे. सर्व उमेदवारांना माझं आवाहन राहील, त्यांचे सूचक किंवा स्वतः उमेदवार या छाननीसाठी हजर राहू शकतील. वार्ड वाईज आपण छाननी घेणार आहोत. वार्ड वाईज पुकार केला जाईल, त्यानुसार छाननीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. उमेदवारांनी त्यांच्या सूचकांनी पूर्ण मूळ कागदपत्र आपल्या छाननीसाठी सोबत घेऊन या यावेत आणि त्यानंतर वैधरित्या नामनिर्दिष्ट नामनिर्देशन पत्राची यादी या ठिकाणी डिक्लेअर केली जाईल, प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर उमेदवारी मागे घेण्यासाठी दिनांक एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवसाची मुदत दिलेली आहे. एकवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत ज्या उमेदवारांना उमेदवारी मागे घ्यायची आहे अशा उमेदवारांनी लेखी स्वरूपात स्वतः किंवा सूचकामार्फत त्यांचा लेखी अर्ज या कार्यालयात प्राप्त झाला पाहिजे. त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठीची प्रक्रिया एकवीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत पार पाडली जाईल आणि त्यानंतर सव्वीस तारखेला अंतिम मतदार यादीची, अंतिम उमेदवारांची यादी आणि चिन्ह वाटप यांची प्रक्रिया पार पाडली जाईल. चिन्ह वाटपानंतर अंतिम निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध केली जाईल. आता आदर्श आचारसंहिता ऑलरेडी सुरू झालेली आहे. माननीय निवडणूक निरीक्षक महोदयांनी आज या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्यांनी परिस्थितीबद्दल समाधान व्यक्त जरी केलं असलं तरी सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे सूचक, सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांना आमचं आवाहन राहील की आदर्श आचारसंहितेचं पालन सर्वांनी काटेकोरपणे करावं. कोणत्याही ठिकाणी आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी. खर्चासाठीचे नमुने सर्व उमेदवारांना देण्यात आलेले आहेत. उद्यापासून नामनिर्देशन पत्र ज्या दिवशी दाखल केलेलं आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी खर्चाचा हिशोब या ठिकाणी दाखल केला पाहिजे. त्याच्यासाठी स्वतंत्र पथकाची निर्मिती केलेली आहे. विविध नमुन्यामध्ये दररोजचा झालेला खर्च त्यांनी दाखल करावा. प्रचार प्रसिद्धीसाठी जे उमेदवार प्रचार साहित्याचा पब्लिकेशन करणार आहेत किंवा प्रचार साहित्य निर्माण करणार आहेत त्यांनी त्याची संख्या प्रचार साहित्यावर मुद्रणालयातूनच छापून घेतली पाहिजे. त्यामध्ये त्याच्या संख्येचा आणि प्रकाशकाचा उल्लेख असलेला पाहिजे. त्याचबरोबर बॅनर्स आहेत, पोस्टर्स आहेत, याच्यात देखील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेणं आवश्यक आहे. कटआउट्स आहेत, त्याच्यासाठी देखील परवान परवानगी घेणं आवश्यक आहे. ज्या उमेदवारांना प्रचारासाठी प्रसारासाठी वाहनांचा उपयोग करायचा आहे त्यांनी देखील वाहनांची परवानगी विविध मुदतीमध्ये उपयोग चालू करण्यापूर्वी घेणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र एक खिडकीची व्यवस्था आपण केलेली आहे आणि त्या कक्षामार्फत वाहनाची परवाने देखील आपण देत आहोत. सभेच्या परवानगी असतील तर त्याच्यासाठी सुद्धा फर्स्ट कम फर्स्ट सर्वच्या बाब प्रेफरन्सवर आणि इक्वल ऑपॉर्च्युनिटी टू ऑल या बेसिसवर सगळ्यांना आपण परवानगी देणार आहोत. परंतु विहित नमुन्यामध्ये त्यांनी अर्ज विहित वेळेत करणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने सगळ्यांनी नियमावली पालन करणं आवश्यक आहे.
तर नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या या प्रक्रियेदरम्यान काही गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली किंवा काही नियम भंग झाला असं काही झालं का?
नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया मागील दहा तारखेपासून आजपर्यंत अतिशय सुरळीतपणे पार पाडलेली आहे. कोणत्याही ठिकाणी कोणतंही विघ्न या ठिकाणी आलेलं नाही किंवा कोणत्याही उमेदवारांचं गैरवर्तन या ठिकाणी आम्हाला आढळून आलेलं नाही. ज्या उमेदवारांना आपण सूचना दिल्या होत्या, शेवटच्या क्षणाला जवळपास पंचवीस सव्वीस लोक उपस्थित होते. त्यांचे सर्वांचे अर्ज आपण एक गट्टा एक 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 करून तीन वाजण्यापूर्वी दाखल करून घेतलेले आहेत आणि त्याच्या पोच मात्र आपण तीन वाजल्यानंतर त्यांना दिलेल्या आहेत.
काही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं सहकार्य तुम्हाला कसं लाभलं?
सर्वच पक्षांच्या सर्वच उमेदवारांचं, सर्वच पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं सहकार्य या ठिकाणी आहे. आतापर्यंत तर आम्हाला कोणाचा गैरवर्तनाचा काही आढळून आलेला नाही.
साहेब, आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, त्याच्यात कुठल्या पार्टीचे कोणते आहेत का सांगता येईल?
आता नगराध्यक्ष पदाचे एकूण पंधरा अर्ज जे आपल्याला प्राप्त झालेले आहेत ते नऊ उमेदवारांचे आहेत. त्यामुळे पैकी पराग संधान यांचे चार अर्ज आहेत, विजय वहाडणे यांचा एक अर्ज आहे, राजेंद्र झावरे यांचे दोन अर्ज आहेत, दीपक वाजे यांचा एक अर्ज आहे, सपना मोरे यांचा एक अर्ज आहे, कोयटे ओमप्रकाश यांचे दोन अर्ज आहेत, कोयटे सुहासिनी यांचे दोन अर्ज आहेत, वाणी योगेश यांचा एक अर्ज आहे आणि कुरेशी रहिमुनिसा यांचा एक अर्ज आहे.
कोणत्या पार्टीचे काही?
पार्टीचे आता त्यांचे एबी फॉर्म स्क्रुटनी हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला सांगता येईल, स्क्रुटनी अद्याप झालेली नाही.